शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याचशा चॅनलवर आपल्याला सांगण्यात येत आहे की राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे का, तर हा पाऊस खरंच पडणार का? आपण याची डिटेल माहिती, सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर येत्या 4 दिवसात खरंच पावसाची शक्यता आहे. तर येत्या 4 दिवसात राज्याच्या काही भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे असा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. म्हणजेच 19-20 डिसेंबरला पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि घाटमाथ्यावर परिसरात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवली जात आहे. तसेच 20 डिसेंबर रोजी सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने म्हटलं आहे. पुणे परिसरात 3 दिवस आकाश निरभ्र राहून धुके पडण्याची शक्यता आहे. तसेच 19-20 डिसेंबरला आकाश ढगाळ राहील. असेच नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा.